जय जिजाऊ. सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, आत्ता इमर्जन्सीमध्ये मी फेसबुक लाईव्ह येतोय. घटनाच अशी घडली आहे की काल परवा छत्रपती संभाजीनगरमध्ये जी गोलमेज परिषद झाली, त्या गोलमेज परिषदच्या अनुषंगाने काही खुलासे करणं महत्त्वाचे वाटत आहेत, म्हणून फेसबुक लाईव्ह आलो आहे. आवाज येतोय का सगळ्यांना? जय शिवराय. आजचा विषय मी घेऊन आलो आहे आणि 20 मिनिटात विषय संपवणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे सगळ्यांनी ऐका. विषय असा आहे की चला समजून घेऊयात कुणबी मराठा, कुणबी कुणबी मराठा आणि काल परवा जे हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने नोंदी विचारात घेऊया असा एक शासन निर्णय आलेला आहे. या अनुषंगाने 2 सप्टेंबरचा निघालेला शासन निर्णय, मराठवाड्यातील मराठा समाजाचं आरक्षण नेमकं काय, त्याचा निर्णय काय, अभ्यासक आणि स्वयंघोषित अभ्यासक समज गैरसमज कशामुळे निर्माण होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सामाजिक एकता कायम टिकली पाहिजे, या मोजून 5-6 विषयावर आपण एकदम फास्टट्रॅक चर्चा करणार आहोत. कारण की मला बरेच जण म्हटले की तुम्ही विस्तृत मांडणी करतात, त्याच्यापेक्षा सारांशमध्ये मांडणी करा. पण मी विस्तृत मांडणी याच्यामुळे करतो की आपल्या सर्वांना समजलं पाहिजे की नेमकं चुकतंय कुठं. सुरुवात करूया. सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय, जय जिजाऊ. ज्या ज्या तरुणांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कैलासवासी अण्णासाहेब पाटलांपासून तर काकासाहेब शिंदेपर्यंत ज्यांनी ज्यांनी तुमच्या आमच्या भविष्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या तमाम सर्व माझ्या मराठा बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच ज्यांनी हे मराठा आरक्षण जनसामान्यांच्या मनामध्ये रुजवलं त्या सर्व मराठा समाजाच्या सामाजिक राजकीय क्षेत्रातल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत, आंदोलकांपासून अभ्यासकांपर्यंत या सर्वांनाच मानाचा मुजरा करतो. आपले उपकार समाज आणि येणारी पिढी कधीच विसरणार नाही, हे नक्की या अनुषंगाने मला वाटतंय. आपण आता जास्त लांब न जाता सुरुवात करूया मराठा समाजाच्या आरक्षणाच्या इतिहासाची पार्श्वभूमी बघताना. आवाज येतोय का?
मराठा समाजाच्या आरक्षणाची जी चळवळ चालू झाली ती 1980च्या दशकात, ज्यावेळेस मराठा समाजाला आर्थिक निकषाचं आरक्षण मिळत होतं, परंतु 1982ला आर्थिक निकषावर सर्व जाती धर्माला जातीला आरक्षण देण्यात यावं या अनुषंगाने कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून मुंबईमध्ये माथाडी कामगार आणि मराठ्यांचा महामोर्चा मंत्रालयावर गेला. अण्णासाहेब पाटलांनी जो शब्द दिला होता, एकतर मी माझं जीवन संपवेल नाही तर मराठा समाजासह आर्थिक निकष आरक्षण घेऊन दाखवेल, त्या अण्णासाहेब पाटलांनी त्यांचा शब्द खरा केला आणि त्यांनी त्यांच्या प्राणाची आहुती मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर दिली. हा इतिहास आहे. परंतु आपल्याला ज्या पद्धतीने बिंबवलं जातं की 1994च्या दरम्यान मंडल आयोग लागू झाला आणि मंडल आयोगाने मराठ्यांचं आरक्षण घातलं, तर माझा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, 1994च्या दरम्यान कोणता सॉरी 1994ला आजची जी तरुण पिढी 40 वर्षाच्या घराच्या दरम्यान आहे किंवा 35 वर्षाच्या पुढं आहे, ती पिढी त्यावेळेस जन्मलेली असेल किंवा कदाचित 5-10 वर्षाची असेल. अशा पिढीच्या आईवडिलांनी आरक्षण मागितलं होतं का? पहिला प्रश्न आहे. 1991ला मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं अशी मूळ मागणी पहिल्यांदा पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी केली आणि त्याचबरोबर मराठा महासंघ आर्थिक निकषावर आरक्षण 1990च्या दरम्यान सुद्धा मागत होतं. 1990च्या दरम्यानमध्ये इंदिरा साहनीचा 92ला जो खटला झाला तो खटला नेमका कशावर झाला हे जर का समजून घेतलं तर आजचे जे स्वयंघोषित अभ्यासक आहेत त्यांच्या डोक्यात प्रकाश पडेल. आपली लोक, अभ्यासक लोक वरवरची अभ्यास करतात की काय असा प्रश्न गेल्या 2 दिवसापासून सोशल मीडियावर विचारला जातोय. मी काय अभ्यासक नाही, मी आंदोलन करतायत, माझ्यावर मराठा समाजाच्या आरक्षणाचे अनेक गुन्हे दाखल आहेत. आरक्षणाच्या बाबतीत आंदोलन करताना गुन्हे पडतात ही स्वाभाविक गोष्ट आहे, त्याच्यामुळे ते काही टिंकी मिरवण्यात काही अर्थ नाही आहे. आपल्याला आपल्या समाजाचा किडा आहे, त्याच्यामुळे आपल्यावर गुन्हे दाखल होतील, तो काही सांगण्याचा भाग नाही किंवा तो मोठेपणाचाही भाग नाही, तो स्वाभिमानाचा भाग आहे. मुळात आपण समजून घेतलं पाहिजे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न 1990च्या अगोदर सुद्धा होता, पण आरक्षण आपण कोणत्या विषयावर मागत होतो हेही समजून घेतलं पाहिजे. या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मराठा आरक्षण हे काय आज जन्मलेलं आलेलं नाही. 1994 पूर्वी सुद्धा आरक्षण मागत होते. छावा संघटनेचे देवीदास वडजे सर असतील, तत्कालीन सर्व छावा अण्णासाहेब जावळे पाटील असतील, भराड सर असतील, किशोर चव्हाण असतील, मराठा सेवा संघाची सर्वच खेडेकर साहेब असतील किंवा तत्कालीन सर्व तरुण संघटनेचे जेवढे पदाधिकारी होते हे मराठा आरक्षणासाठी काम करत होते.